मिलिंद नार्वेकर आमदार झाल्यानं वरुण अस्वस्थ आहेत. वरुण सरदेसाई यांच्यासाठी मातोश्रीवरती आता मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. वांद्रे पूर्व मतदारसंघामध्ये वरुण सरदेसाई उमेदवार असण्याची शक्यता आहे. वरुण सरदेसाई यांच्यासाठी मातोश्रीवरती मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वांद्रे पूर्व मतदारसंघामध्ये वरुण सरदेसाई उमेदवार असण्याची शक्यता आहे. आणि याबाबत नेमकं मातोश्रीवरती काय घडलेलं आहे जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. वरुण सरदेसाई उद्धव यांचा भाचा आहे. वरुणच्या आईची बहीण रश्मी ठाकरे आहेत. वरुण सरदेसाईला आमदार होण्याची इच्छा आहे. कल्याण पूर्वमधून वरुणच्या उमेदवारीसाठी उद्धव यांच्यावर दबाव होता. एकनाथ शिंदे यांच्या तीव्र विरोधामुळे वरुणची पहिली संधी हुकली. अखेर नाराजी काढण्यासाठी वरुणला युवा सेनेचं प्रमुखपद देण्यात आलं. विधान परिषदेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये वरुणनं पुन्हा दावेदारी केली. अनिल परब यांच्याऐवजी वरुणला तिकीट द्या अशी मागणी होती. घरातूनच उद्धव यांच्यावर वरुणसाठी पुन्हा दबाव निर्माण झालाय. उद्धव यांनी मात्र वरुणऐवजी अनिल परब यांच्या पारड्यामध्ये वजन टाकलं. अनिल परब यांच्या निवडणुकीनंतर पुन्हा आमदारकीची संधी आली आणि त्याही वेळेस वरुणला संधी डावलली गेली. मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिल्यानं धुसफूस झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मिलिंद नार्वेकर विजयी होत विधिमंडळामध्ये पोहोचले आणि वरुण घरातच राहिल्यानं अस्वस्थ झाला. मिलिंद नार्वेकर विधिमंडळामध्ये गेल्यावर वरुणचे विधानसभेसाठीचे प्रयत्न जोरात सुरू आहेत. वरुणसाठी उद्धव काँग्रेसशी भिडण्याच्या तयारीमध्ये असल्याची सूत्रांची माहिती आहे. वरुणकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू आहे. जिशान सिद्दीकीनं काँग्रेसमध्ये बंडखोरी केल्यानं मातोश्रीचा मतदारसंघावरती दावा केलाय.